पानगाव नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय.
एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
बस. कोण आला रे? कोण आला? कोण आला रे? कोण आला?
हॅलो, शांत राहा, शांत.
बस बस बस. हा.
तुम्हाला बैठक घ्यायची सांगितलं, तुम्ही तर सभाच घेतली. काल परवा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले मराठी खुश आहेत, मराठीने दहा टक्के आरक्षण घेतलंय. म्हणलं आम्ही नाही तो खुश, आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं. तुम्हाला एक प्रश्न आहे माझा, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणे, यामध्ये माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं राज्यात आणि केंद्रात अधिकारी बनणार आहे. आणि हे आरक्षण दहा टक्के दिले ते राज्यापुरतं आहे. त्यातही जे एसीबीसीचं आरक्षण पहिलं आपलं बारा तेरा टक्के होतं, त्या सगळ्या सवलती मिळाल्या. आणि याच्यात न्यायालयात याचिका सुद्धा दाखल झाली. आम्ही पहिल्यापासून सांगितलं पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावरती टिकत नाही. आणि कायदा सांगतो जी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणले विधानसभेच्या पटलावर मराठा समाज मागास सिद्ध झालाय, मग जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर पन्नास टक्क्याचा आत का नाही घेतला? या प्रश्नाचं उत्तर नाही. अरे यार गप्प बसा ना, तुम्हाला आरक्षण मिळालं का दोन चार जणांना? मग जर ते पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात घेतलं नाही ते टिकत नाही. त्याच्यात मी जरा पाच सहा दिवस झाले चांगलं उचलून धरले. तर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले मराठे खुश आहेत, मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण घेतलंय. मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, मोकळ्या मनानं सगळे सांगा, तुम्ही दहा टक्के आरक्षण घेतलंय का?
आता कसं?
मग यांनी काय केलंय, तुमच्या आजूबाजूला चार आमदार आहेत, चार मंत्री आहेत, त्यांनी तुमच्या अंगावर आणि तुम्ही त्यांच्या अंगावर गुलाल टाकला म्हणून मराठ्यांनी आरक्षण नाही स्वीकारलं. त्या आमदाराला ह्या माझ्या मराठ्यांनी मोठं केलंय.
प्रत्येक वेळेस मी त्यांना सांगतोय की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या आणि पन्नास टक्क्याच्या आतल्या बाजूने बोला. या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना मराठ्यांनी मोठं केलंय. आज आमच्या लेकरावरती वेळ आली तर या लेकराच्या बाजूने तुम्ही बोला. आता आरक्षणाची गरज आहे आणि आपल्या सरकारनं मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ही भूमिका तुम्ही मांडा. एकही जण मांडत नाही, एकही आमदार आत्ताच्या अधिवेशनात बी नाही, नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा बोलला नाही. मग मराठा समाजाच्या बाजूने बोलत नाही. आम्हाला होऊन द्या, त्याचं महत्वाचं असं नाही, बोलून द्या त्याला, मी थांबवतो जशी त्याचं लय मोक्याचं दिसतंय काम. का तुमच्याकडे लवकरच असते, आमच्या तिकडे नऊच्या नंतर असते. आणि तवाच ओळखीलं मी, कारण ही माल लई लवकर येत नाही पुढं, नऊच्या पुढे येतो. मी आता तुम्हाला सांगतो, नऊच्या पुढे हातात हात द्यायचाच बंद केला. त्याने का टाकलेले असते का काय ते हातात हात घेतलं की सोडीतच नाही. सात आठ फोटो काढी तर मलाच घोड्याला येते, मग फोटो काढून मला शरीर आहे. दोन चार दिवस झाले मी उचलून धरलं. नेमकी अडचण काय तुम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला? आणि थोडं बोलण्यात आलं बा माझ्या माझ्या जागेवर तुम्ही असते तरी तेच बोलले असते. कारण काय होतं, तळपायच्या आग मस्तकात जाते. आज माझा मायबाप मराठा समाज करोडोच्या संख्येने सहा महिने झालं लढतोय. तुम्ही आज देतो उद्या देतो म्हणतो, मग थोडंफार बोललो तर त्याला खूपच लागलं. ऐकलं की तुम्ही पण? थोडंफार लागलं त्यांना.
नाही नाही पाटील, तुमचं बरोबर आहे.
मग तुम्हाला जे लागलं तर माझा प्रतिप्रश्न आहे तुम्हाला, माझ्या आई बहिणीचे डोके फोडले अंतरवले तवा का नाही लागलं तुम्हाला? ही आई आहे आणि ती कोण आहे? आमच्या आईच्या पोटात आत्ता पण गोळ्या आहेत, तिच्या गुडघ्या सुद्धा गोळ्या आहेत, तिला आत्ताही शेतात जात आहेत. आणखीनही पोरांच्या छातीत तेरा तेरा पेक्षा जास्त गोळ्या निघाल्या नाहीत. लीलावती हॉस्पिटल मुंबईपर्यंत नेले तरी निघल्या नाही. नऊ नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात आणि पाठी सुद्धा गोळ्या घुसल्या. तेव्हा तुम्हाला तिच्यात आई बहीण दिसली नाही का? तिच्या डोक्याच्या इतक्या चिंदड्या चिंदड्या झाल्या की चौतीस चौतीस टाके पडले. आणखीनही काही काहीच्या माता माऊल्यांच्या डोक्यातले टाके निघालेले नाहीत, आजही सहा महिने झाले तरी ती तुम्हाला आई दिसली नाही. आज तुम्हाला जर थोडं बोललो एवढं लागलं.